जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक एकशे त्र्याऐंशीवा पाहणार आहोत. जनी भक्त ज्ञानी विवेकी विरागी, कृपाळू मनस्वी क्षमावंत योगी, प्रभू दक्ष व्युत्पन्न चातुर्य जाणे, तयाचे न योगे समाधान बाणे. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकात समर्थांनी सद्गुरूंची बारा लक्षणं सांगितलेली आहेत. त्या लक्षणांचा बारकाईने अभ्यास करून ते आपल्या आचरणात आणण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. समर्थ म्हणतात, जनी भक्त ज्ञानी विवेकी विरागी. सद्गुरूचं पहिलं लक्षण म्हणजे तो भक्त असतो. भक्त म्हणजे जो विभक्त नसतो. भक्तीचं नुसतं प्रदर्शन उपयोगी नाही. भगवंतावर मनापासून प्रेम म्हणजे भक्ती. भक्ती करणारा तोच भक्त. भक्तीसाठी आपलं अंतःकरण शुद्ध असावं लागतं, मन मृदू असावं लागतं. जो भक्त असतो तो दुसऱ्यांच्या सुखात सुख आणि दुसऱ्यांच्या दुःखात दुःख मानतो. त्याला सर्व प्राणीमात्रांविषयी सहानुभूती असते. भक्तीनंतर दुसरं लक्षण म्हणजे तो ज्ञानी असतो. जो भक्त असतो तो ज्ञानी असतोच. भक्तीचे उदरी जन्मले ज्ञान. भक्ती असल्याशिवाय ज्ञान होणारच नाही. सदा स्वरूपानुसंधान हेची भक्ती हेची ज्ञान. तो ज्ञानी असतो, पण केवळ शब्दज्ञानी नसतो. तो आत्मज्ञानी, आत्मसाक्षात्कारी असतो. या ज्ञानामधूनच विवेक जन्माला येतो. म्हणून तिसरं लक्षण सांगताना समर्थ म्हणतात की तो विवेकी असतो. विवेकी म्हणजे काय चूक काय बरोबर हे तो जाणतो. आपले हित कशात आहे हे त्याला कळते. त्याच्याजवळ नीरक्षीर विवेक असतो. ज्याप्रमाणे राजहंस पक्षी दूध पाणी एकत्र करून दिल्यास त्यातून फक्त दूध प्राशन करतो आणि पाणी शिल्लक ठेवतो, तसेच सद्गुरू जे योग्य आहे त्याचाच अंगीकार करतात.
या विवेकामधूनच पुढे वैराग्य निर्माण होते. म्हणून चौथे लक्षण सांगताना समर्थ म्हणतात की तो विरागी असतो. जिथे विवेक आहे तिथे वैराग्य आणि जिथे वैराग्य आहे तिथे विवेक असतोच. विरागी ही एक वृत्ती आहे, ती बाहेरून थोपता येत नाही, ती आतून यावी लागते. सद्गुरूमध्ये ही विरागी वृत्ती सहजच असते, उपजतच असते. त्याचा प्रभाव हा बाहेर पडल्याशिवाय राहत नाही. विरागी म्हणजे जो अनासक्त, निस्पृह, संतोषी आणि समाधानी असतो. विरागी व्यक्ती कोणत्याही परिस्थितीत आपलं समाधान भंग पावू देत नाही. त्याची वृत्ती स्थिर असते. पुढे समर्थ म्हणतात, कृपाळू मनस्वी क्षमावंत योगी. सद्गुरू हा कृपाळू असतो, म्हणजे त्याच्या हृदयात करुणा ठासून भरलेली असते. त्यांचं अंतःकरण अत्यंत कोमल असतो. तो दुर्जनांवरही कृपाच करतो. आपल्याला येशू ख्रिस्ताचं उदाहरण माहीतच आहे. येशू ख्रिस्ताला जेव्हा त्याच्या विरोधकांनी त्याच्या शरीरावर खिळे ठोकले त्यावेळी येशू ख्रिस्तांना खूप यातना होत होत्या, पण तरीही अशाही अवस्थेत येशू ख्रिस्त ईश्वराला प्रार्थना करीत होते की हे ईश्वरा, तू या लोकांना क्षमा कर, शिक्षा देऊ नको. हे नादान आहेत, त्यांना हे कळत नाही की ते किती मोठं पाप करीत आहे. खरे संत हे असे क्षमाशील असतात. त्यांच्या हृदयात करुणा ओतप्रोत भरलेली असते. तसेच तो मनस्वी असतो, म्हणजे तो कमालीचा करुणामय असतो. तसेच तो योगी असतो, तो अखंड भगवंताशी जोडलेला असतो. रात्रंदिवस तो आत्म्याच्या संयोगात असतो. त्याची वृत्ती ईश्वरचरणी स्थिर झालेली असते. पुढे समर्थ म्हणतात, प्रभू दक्ष व्युत्पन्न चातुर्य जाणे. प्रभू म्हणजे स्वामी, मालक. असा हा सद्गुरू जो असतो तो सामर्थ्यवान असतो, पण तो आपल्या सामर्थ्याचा दुरुपयोग करत नाही, कुणावर सत्ता गाजवत नाही, कुणाला कमी लेखत नाही. पण त्याची ती जी प्रभुता असते ती शिष्यांना सतत योग्य मार्गदर्शन करीत असते. तसेच तो दक्ष असतो. दक्ष म्हणजे सावध, सावधान असतो. तो कधीही गाफील राहत नाही. सतत सजग राहून आपली कर्तव्ये तो पार पाडतो.
तो व्युत्पन्न असतो. व्युत्पन्न म्हणजे बहुश्रुत असतो. त्याच्याजवळ सर्व काही ज्ञान असतं, परंतु तो तरीही इतरांचं सांगणं मनापासून ऐकतो, इतरांनी लिहिलेलं मनापासून वाचतो, सर्वांच्या मताला मान देतो, आपल्या शिष्यांना तो योग्य मार्गदर्शन करतो. तो अतिशय चतुर असतो. समर्थ पुढे म्हणतात, तयाचे न योगे समाधान बाणे. अशा गुणांनी युक्त असलेला सद्गुरू जर आपल्याला भाग्याने लाभला तर आपल्या कामना वासना शांत होतात आणि आपल्याला खरे समाधान मिळते. आणि ते समाधान जे मिळते ते चिरकाल टिकणारे असते. अशा सद्गुरूचा असा सद्गुरू जो खऱ्या अर्थाने गुरुपदाला योग्य असतो त्याला आपण शरण जाऊन तो सांगेल तसे आचरण आपण करावे. त्यांनी सांगितलेली साधना अखंड चालू ठेवावी. त्यातच आपलं खरं कल्याण आहे, त्यातच खरं समाधान आहे. आणि म्हणूनच समर्थ या श्लोकामध्ये आपल्याला सांगतात की जनी भक्त ज्ञानी विवेकी विरागी, कृपाळू मनस्वी क्षमावंत योगी, प्रभू दक्ष व्युत्पन्न चातुर्य जाणे, तयाचे न योगे समाधान बाणे. जय जय रघुवीर समर्थ.